दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाच्या शिवसेनेने जोरदार मोर्चे बांधणी सुरू केली आहे. जिल्हा परिषदेत निर्विवादपणे भगवा फडकवण्याचा निर्धार शिवसेनेने व्यक्त केला आहे. आंबेपूर कुर्डूस जिल्हा परिषद गटातून रसिका राजा केणी या निवडणूक रिंगणात उतरल्या असून त्यांच्या प्रचाराला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. भाजप व शेकापचे उमेदवार आमच्यासाठी आव्हान ठरणार नाहीत, असा विश्वास शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी व्यक्त केला. प्रचारादरम्यान जनतेचा भक्कम पाठिंबा मिळत असल्याने विजय निश्चित असल्याचे त्यांनी सांगितले. रायगड जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्ये 30 जागा जिंकण्याचा निर्धार शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांनी केला आहे. तसेच निवडणुकीतून माघार घेण्यासाठी विरोधकांकडून 5 कोटी रुपयांची ऑफर देण्यात आल्याचा खळबळजनक गौप्यस्फोटही त्यांनी केला असून ही ऑफर धुडकावून लावल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
जिल्ह्यामध्ये शिवसेनाच्या नेतृत्वाखाली ज्या 59 सीट ह्या जिल्हा परिषदेच्या आहेत, त्या 59 सीटपैकी 37 सीट आम्ही शिवसेना धनुष्यबाणावर लढतोय आणि पूर्ण ताकदीने लढतोय. पक्षाने ताकद दिलेली आहे. तिन्ही आमदार आमचे आहेत, एक मंत्री आहे, भरतशेठ गोगावले साहेब हे मंत्री आहेत, 2 आमदार आहेत आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला ताकद दिलेली आहे. त्यामुळे आम्ही पूर्ण ताकदीने या सर्व सीट आम्ही शिवसेनेच्या धनुष्यबाणावर लढत. हे बघा, गेल्या वेळेला शिवसेने पक्षाचा एकच आमदार होते भरत शेठ आणि आता आमचे 3 आमदार आहेत. त्यामुळे आमचा पूर्ण ताकदीने आमच्या 30 सीट 100% लागणार. शिवसेना पक्ष याच्या अगोदर कधीही निवडणुकीला सामोरे या विभागातून गेलेले नव्हती, म्हणजे निवडणूक लढलेली पण लोकांनी कधी आम्हाला चान्स दिला नव्हता. परंतु आम्ही गेल्या 10-15 वर्ष या विभागामध्ये शिवसेना पक्ष तलागालामध्ये पोहोचवण्याचं काम केलेलं आहे आणि इथले जे विरोधी पक्ष होते 2 टर्म ते निवडून आले होते, पण कुठल्याही प्रकारचा इथे विकास केले नाही, जनतेचा रोष आहे. त्यामुळं आम्ही पूर्ण तलागालामध्ये आदिवासी वाडी वस्तीमध्ये पोहोचलेलो आहेत आणि लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. आम्ही ही निवडणूक एकतर्फी निघणार आहे, त्यामुळं निवडणुकीत आमच्या शिवसेनेचे धनुष्यबाणावर उमेदवार निवडून येते. हे बघा, आता तुम्ही पूर्ण तालुक्यामध्ये बघता, जिल्ह्यामध्ये बघता, या मतदारसंघामध्ये बघता, याच्या अगोदर शेका पक्ष बालेकिल्ला होता, परंतु आता काही आमदार महेंद्र शेठ दलवी आमदार झाल्यानंतर प्रत्येक गावामध्ये, वाडीमध्ये, वस्तीमध्ये जो विकास निधी नेलेला आहे आणि विकासावर प्रभावित होऊन अनेक लोक शेका पक्षाची शिवसेनेमध्ये पक्षामध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे शिवसेना इथे ह्या मतदारसंघामध्ये 1 नंबरची राहिलेली आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण याच्या ध्येयानेच आम्ही ह्या मतदारसंघामध्ये विकासाची गंगा आणलेली आहे आणि याच्या पुढे सुद्धा या विभागामध्ये जो बेरोजगारीचा प्रश्न आहे तो बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्यासाठी या आंबेपूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये अनेक प्रकारचे प्रकल्प आणण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत आणि त्या प्रकल्पातून हा बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. निवडणुकीचा फॉर्म भरू नये इथून सुरुवात झाल्यानंतर, निवडणुकीचा फॉर्म भरल्यानंतर अनेक प्रकारचा दबाव तंत्राचा वापर झाला, अनेक प्रकारचे वेगवेगळे आमिष दाखवले गेले. शेवटच्या क्षणाला मला 5 कोटीची ऑफर सुद्धा विरोधी पक्षाकडनं दिली की 5 कोटी रुपये देतो, तुम्ही फॉर्म मागे घ्या, बाकी काय असेल ते आम्ही बघतो. की मानसीताई दलवी यांना 2 टर्मचा अभ्यास आहे, जिल्हा परिषदेचे प्रतोद होत्या. रशिका केणी जिल्हा ग्रामपंचायत उपसरपंच होत्या, त्यांचा सुद्धा महिला वर्गामध्ये चांगल्या प्रकारचा कॉन्टॅक्ट आहे. त्यामुळे महिला बचत गटाच्या माध्यमातून सर्व जे काही काम केले आहे त्याचा फायदा जिल्हा परिषद निवडणुकी निवडून आल्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये त्यांचा फायदा प्रत्येक गावातील विकास कामासाठी होईल.
lokshakti लाईव्हसाठी धम्मशील सावंत, सुधागड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.